काय बोलावं हे मी आता शॉर्टमध्ये बोलणार आहे. 75 वर्षे पूर्ण झाली आणि या 75 वर्षामध्ये खूप अशी कामे वेगवेगळ्या स्वरूपाच्या संस्थांच्या माध्यमातून जी संपन्न झाली, जी संपन्न केली गेली, ती सर्व समाजासाठी केलेली आहे, धर्मासाठी केलेली आहे, समाज जागृतासाठी केलेली आहे, समाज संघटनेसाठी केलेली आहे आणि मला त्याचा फार आनंद होतो. आज त्यापेक्षाही फार गरज आहे. मी अतिशय छोटा कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याच्या सन्मानाला माझ्या सर्व मित्रमंडळींनी, दक्षिण भारत जैन सभेनी, सभेच्या सर्व शाखेंनी, आमचे सर्व समाजाचे लोकप्रतिनिधी इथं येऊन कार्यकर्त्याचा जो सन्मान केला हा अतिशय महत्त्वाचा एक टर्निंग पॉईंट ठरावा, यासाठी अशा पद्धतीचे सन्मान व्हावे हे मला सुद्धा वाटतं. कारण मी सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये कित्येक सन्मान केलेले आहे समाजामधल्या लोकांचे. कशासाठी की दुसरा माणूस त्याच्यातून तयार व्हावा, त्याला चांगले विचार मिळावे, त्या विचारातून समाज घडावा आणि त्यामधून असलेल्या समाजाच्या समस्या सुटावे, हा त्यातला एक साधा अर्थ असतो. पण त्याची विचाराची पेरणी जी असते ही पेरणी सतत अशा वेगवेगळ्या समारंभामधून आपण करत राहूया अशा पद्धतीची मी भावना व्यक्त करतो. साधारणतः यामध्ये खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. 75 वर्षामध्ये मला काहीही कमी पडली नाही ना. माझ्याकडे जेवढा वेळ आहे तो वेळ पैसे गोळा करायला पाहिजे, मग समाजकार्य केलं पाहिजे असं मला कधी वाटलंच नाही. मला एकदा आणि आपल्याला आठवत असेल, भगवान महावीरांच्या 31व्या शासनाच्या केंद्र शासनाच्या निमित्ताने एक स्कीम जाहीर झाली. आपण माननीय दर्डासाहेब आणि नागनाथ अण्णा आणि आपले त्यावेळचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी भगवान महावीरांचा चेअर या शिवाजी विद्यापीठात व्हावा ही दक्षिण भारत जैन सभेची मागणी त्यांनी मान्य केली. अशा मागण्या सर्व अनेक ठिकाणी मागण्या आपण करत आहोत की ज्यामधून विद्यापीठाच्या वेगवेगळ्या स्तरातील ते जे काही काम तिथं चाललेलं आहे, परिवर्तन चाललेले आहे, संगोष्ठ्या चाललेल्या आहेत, अनेक ग्रंथ समाजासाठी अर्पण करण्याचं काम चाललेलं आहे की हाच जैन समाज या विश्वामध्ये काय काम करणार आहे. विद्यापीठ म्हणजे संशोधनाचं प्रचंड मोठं एक काय आहे, केंद्र आहे. या केंद्रामध्ये विविध, मी आता पद्मजा पाटलांचे उदाहरण अण्णा तुम्ही आहेत म्हणून सांगतो, एकूण त्या जवळजवळ 9 वर्षे काम केल्या, एक नया पैसा न घेता.
पण त्यांनी समाजाला जी 8 पुस्तकं दिलेली आहेत, ही 8 पुस्तकं अतिशय समाजाला मार्गदर्शन ठरणारी आहेत. हे धन सगळ्यात महत्त्वाचं तयार करणं आपलं काम आहे. अशा वेगवेगळ्या अशा विद्वत संमेलनामध्ये त्यांचा सन्मान करून त्यांचे विचार समाजामध्ये आले आणि त्याची अंमलबजावणी कार्यकर्त्यांना खूप तळमळीने काम करतात. या कार्यकर्त्यांना विचाराची जोड जर आपण दिली आणि त्याची रचना करून दिली तर आपण फक्त किल्ली मारायचं काम जर आपल्या सर्व नेते मंडळांनी करत राहिला तर अजून पुष्कळसं काम या आपल्या समाजामध्ये करण्यासारखं आहे. ते उत्साहानं आपण सर्वांनी मिळून करूया असं एक अशी माझी एक भावना आहे. आणखीन एक भावना आत्तापर्यंतच्या सगळ्या याच्यामध्ये समन्वय समितीमध्ये 61च्या वेळेला राजू शेट्टी साहेबांनी एक वाक्य वापरलं की डी.ए.पाटील सर सगळ्यांना एकत्र करतात आणि सगळ्यांना एकत्र बांधण्याचा प्रयत्न करतात, एवढ्यासाठी समाजाचं काहीतरी चांगलं भलं व्हावं, परिवर्तन वेगानं पुढं जावं. पण कार्यक्रम संपल्यानंतर बटाटाचं पोतं जे असतं ते बांधलेलं असतं, ते पोतं जर सोडलं तर सगळे बटाटे असे विखरून जातात. असा हा समाज विखरून चाललेला आहे. अनेक विकृतीच्या अनेक गोष्टी मी आपणाला सांगू शकतो. आपल्या या समाजात ज्या शाश्वत अशा क्षेत्राची भक्ती आणि प्रीती आपल्याकडे आहे त्या सम्मेद शिखरजीच्या अनेक समस्या आपल्यासमोर असताना आपण त्या तिथे फक्त जातो. आकडा आपल्याकडे आलेला आहे सगळ्यांचा मिळून 15 लाखापेक्षा जास्त सम्मेद शिखरजीला लोक जातात आणि तिथं काय करतात, समस्या निर्माण करतात असं मी म्हणेन. मी एक जैन श्रावक आहे, माझं काय कर्तव्य आहे, एवढ्या शाश्वत क्षेत्रावर मी जावं, कसं जावं आणि कसं परत जावं, ते वाक्य तुम्ही वाचताना सोडून देता. एकदा जर आपण मनाने जर सम्मेद शिखरजीचं दर्शन केलो तर आपल्याला मोक्ष प्राप्ती होते. मग हे करत असताना आपली जी कर्तव्य जाताना आणि येताना आपण करतो हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणूनच सकाळी मला अतिशय आनंद होतोय, ही मिरजेची जी संस्था आहे, योग प्रतिष्ठान जी आहे, ही यांना मराठा लोकांनी हातात घेतलेली आहे. ते सगळे कार्यकर्ते चळवळीचे आहेत. सम्मेद शिखरजीला एकही परिषद, ग्रामपंचायत किंवा सरकारी एजन्सी नाही आहे. का नाही आहे माहिती नाही. मी खासदार साहेबांना आता बोललो, आदरणीय शाहू छत्रपती महाराजांना, की आपणाला तिथे कुठली तरी एक ग्रामपंचायत उभी केली पाहिजे. एवढ्या मोठ्या संख्येनं आता विस्तार होतोय, कुठेतरी नगर परिषद निर्माण केली पाहिजे. ही सगळी बाकीची कामं सेवा कोण करणार? एवढ्या मोठ्या लोकांची सुविधा जी आहे ही सुविधा बरोबर अनेक गोष्टी तिथं अपुऱ्या आहेत. म्हणून ही मंडळी पुढं आली आणि आज त्यांनी जो काय रथ इथून सुरू केला तो जयसिंगपूर ते सम्मेद शिखरजी, पर्यावरण संरक्षण संवर्धन आणि कचऱ्याला मित्र माना. आपण कचरा म्हणून घरातनं जो बाहेर काढतो त्याला तुम्ही मित्र माना, तो आपल्या समाजाचं प्रचंड मोठं काम करतो. असं कालच 24 तारखेला AP Magdum हायस्कूलमध्ये त्यांनी सगळं सांगितलेलं आहे, त्यांचं कोर्स झालेला आहे त्याचा. आणि ही चळवळ त्यांची देशभर आहे, केवळ सम्मेद शिखराची नाही, अशी अनेक क्षेत्र आहेत की ज्या क्षेत्रावर शुद्ध असं पाणी, शुद्ध अशा विचाराला खतपाणी घालण्यासाठी आवश्यक असलेले धाम ज्याला म्हणतो तप आणि अनेक योगांची साधना करण्यासाठी या तीर्थक्षेत्रांचा शाश्वत वेदांचा उपयोग समाज जीवनाला उपलब्ध करून द्यायला पाहिजे. ती पर्यटन क्षेत्रे नवी. झारखंड सरकारने एक ऑडियन्स काढला की सम्मेद शिखरजीमध्ये पर्यटन हे घोषित केलं. हे पर्यटन शब्द केवळ काढायला किती कष्ट केले आपले. समन्वय समिती असेल, समन्वय समिती, दक्षिण भारत जैन सभेत सगळ्यांनी आंदोलनं केली. आणि नंतर आदरणीय आपले एक प्रतिनिधी जे आयोगावर आहेत, गुंडे ॲडव्होकेट, यांना याचे अधिकार आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यांनी चीफ सेक्रेटरीला डायरेक्ट अपॉइंटमेंट घेऊन तिथे 3 दिवस सगळा सर्वे केला. या सर्वेमधून त्यांना जे काही मिळालेलं आहे यावरून त्यांनी जे पत्र लिहिलं आहे त्या पत्राचा उपयोग करून आज आपल्या सर्व समन्वय समितीच्या सर्व लोकांनी एकत्र येऊन तिथे श्वेतांबर नाही दिसत, आम्ही श्वेतांबरांचा आणि दिगंबरांचा तिथं वाद आहे, ठीक आहे, पण अशा काळामध्ये श्वेतांबरांनी नव्हे तर आपणाला मुसलमानांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात संधी आपणाला सहयोग दिलेला आहे, हे मी इथं नोंदवतो. सय्यद शहाबुद्दीन अण्णा आपण त्यावेळा होता, दादा होते, राजू शेट्टी होते, आदरणीय सगळेच श्वेतांबर दिगंबरचे लोक आणि विशेषतः मुस्लिम लोक शिष्टमंडळांना आपण एकत्र केलो आणि म्हणून आपणाला ते सगळं जे काय 25 जानेवारी 2014ला जे गॅझेट मिळालं हे एकतेचं प्रतीक आहे. आणि म्हणून सगळे लोक एकत्र आले पाहिजेत आणि आपल्या समस्या सोडवल्या पाहिजेत. शेतीचं आता चाललेला जे काही सेंद्रिय शेतीचा जो काही प्रकार आहे तो सुद्धा आपल्याला आता गरजेचा आहे. लट्टे साहेब तिथं आहेत, करोडो रुपये खर्च करायला इथे यायला लागलेत. जरा लक्ष द्या, तुम्ही आपली शेती शुद्ध केल्याशिवाय आपलं शरीर शुद्ध राहणार नाही. त्यागींचं शरीर आणि त्यांना तप करण्यासाठी आवश्यक असलेलं शरीर हे निरोगी पाहिजे. निर्विकल्प असे विकार जर बाहेर काढल्याशिवाय आपणाला ध्यान करता येणार नाही आणि विविध स्वरूपाच्या कामात देखील आपणाला योगदान देता येणार नाही. अशा स्वरूपाच्या अनेक गोष्टी त्यामध्ये आता दडलेल्या आहेत, त्याही काम करणं आवश्यक आहे. आणि त्यामधून यांना काम करत असताना एक मला असं वाटतंय, मी अनेक लोकांना बोललोय, अनेक वकिलांना बोललोय, धर्मस्थळाला आम्ही त्यासाठीच गेलो होतो, परंतु एवढं डिस्कशन करायला आम्हाला वेळ मिळाला नाही. समन्वय समिती म्हणजे देशाच्या सर्व सामाजिक संस्थेचं एकत्रीकरण आहे. मी 2 वर्ष आता त्याच्यात काम करतोय. 2 वर्षात 3 संस्था आता जोडलेल्या आहेत, बाकी सर्व संस्था जोडण्याचा माझा विचार आहे. या सगळ्यामधून जे आम्ही करत चाललोय यासाठी एक माझ्यासमोर उपाय आहे, तो आपल्या सर्वांना सांगतो. आवडला तर तुम्ही निश्चितपणे तो स्वीकार करण्यासाठी मला प्रोत्साहन द्यावं. याच्यामध्ये देशाचा विकास करण्यासाठी, देशाच्या समस्या सोडवण्यासाठी संसद आहे. आपली जी संसद आहे, लोकसभा आहे, प्रांतातून, राज्यातून आणि वेगवेगळ्या स्वरूपाच्या देशाच्या वेगवेगळ्या घटनेच्या प्रक्रियेतून तिथं जे काय मंथन होतं त्या मंथनामधून वेगवेगळ्या समस्या सुटतात. आपणाला आदेश देणारा अण्णा कोणीच नाही. मुसलमान लोकांना आदेश देणारा कोण आहे? मशिदीमध्ये त्यांचे गुरु बसलेले आहेत, त्यांचं पाहतो आपण, ते पाहतात. अगदी तुम्ही पारशी आज किती जवळजवळ 66% म्हणजे 66,000 पारशी आहेत, पण सर्वात मोठी शिस्त या देशात कोणाची असेल तर त्यांच्याकडे आहे. आणि त्याहीपेक्षा कौतुक मी सांगतो त्यांचं की देशभक्ती सर्वात जास्त त्यांची असलेली आपल्याला पाहायला मिळते. टाटा बिर्ला काय करतात, कोण आहे ते, आम्ही किती केलं पाहिजे आमच्या समाजासाठी. आम्ही या जगामध्ये मंथन चाललेलं आहे की हे जग आता टिकवायचं असेल तर केवळ जैन तत्वज्ञानामुळे टिकणार आहे. मग आम्ही जर त्यामध्ये लक्ष घालणार नाही, आम्ही जर त्या पद्धतीनं वागणार नाही, आमचं आचरण नक्की सुधारलं पाहिजे. म्हणजे शिखरजीला जाताना जे नियम पाळायचे ते 100% आपण पाळले पाहिजेत. आणि हे सगळं घडवण्यासाठी एक केंद्रीय संस्था निर्माण झाली. मग त्याला जैन संसद म्हणा किंवा संसदेच्या कामकाजासारखं वेगवेगळी नावं अशी देऊन आपण जर आपल्या देशाच्या प्रांतामधून, जिल्ह्यामधून आणि सगळ्या राज्यामधून सगळ्या लोकांचे प्रतिनिधी श्वेतांबर दिगंबर सकट आपण घेतले तर निश्चितपणे एक जाळं तयार होईल. सामाजिक संस्थेचं जाळं आहे ते चालत राहील, पण अशा पद्धतीच्या सर्व लोकांना, मग त्याच्यामध्ये सुशिक्षित समाज आपला आहे, 96% सुशिक्षित समाज आहे, पण आपल्या समाजाला तो झिरो आहे असं लोक म्हणतात त्यांना.
आपण काय करतो, एवढे प्रश्न निर्माण व्हायला लागले, सुशिक्षित माणूस तिथं आहे कुठं शोधायची पाळी येते. तर सर्वांनी मिळून एकत्र आल्यानंतर जे आपल्याला उदाहरणार्थ अल्पसंख्याक आपणाला मिळावा म्हणजे काहीतरी फायदा व्हावा म्हणून आम्हाला माहित नव्हतं अण्णा. ज्या वेळेला सभेमध्ये या जयसिंगपूरमध्ये मिटिंग झाली अण्णांच्या सभागृहामध्ये चौथ्या गल्लीला, त्यावेळेला बालपाठाने मांडलं की हे असं असं आमचं काढून 93ला घेतलेलं आहे. त्यामध्ये एकच मुद्दा होता की अनादी अनंत कालापासून हा जैन धर्म आलेला आहे, तो अनादी अनंत कालापर्यंत चालत जावा यासाठीच तो ठराव झाला. अजूनही तो वाचून पहा, बाकी त्याच्यामध्ये काय आहे मला काहीच माहिती नव्हतं. जेव्हा लढा सुरू झाला आणि त्यातून मिळणार आहे झाल्यानंतरचा भाग आहे तो. परंतु अशा या 93ला आपला हा अधिकार घटनेचा काढून घेतला, याची 2 वर्षे भारतातल्या एकाही संस्थेला आणि एका माणसाला माहिती नव्हतं, हे दुर्दैव आहे. त्यानंतर माहिती झाल्यानंतर हा सगळा इतिहास आपल्या समोर आहे. दक्षिण भारत जैन सभेनं ते संपूर्ण बाळ पाटलांच्या आणि आमच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, विशेषतः चारुकीर्ती महाराज आणि हे सगळे दरवेळेला ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा एक केंद्रीय असं संस्था आपण निर्माण केली आहे, त्यातून असे प्रश्न आपण जर निश्चित त्या निश्चित अशा प्रश्नांची निश्चित अशी जी काही त्याच्यामध्ये अर्क असतो तो अर्क सांगून लोकांना समजून सांगण्याची आज फार मोठी गरज आहे. आणि म्हणून संघटना ही आवश्यक आहे. संघटना आज आनंदाची गोष्ट आहे, गेल्या 2-3 महिन्यामध्ये गुंदरनंदी महाराजांनी भट्टारकांचा अखिल भारतवर्षीय भट्टारक परिषद स्थापन झाली, त्यांची बायलॉज केला, त्यांचे पदाधिकारी ठरवले, का ठरवले हे अतिशय सुंदर त्या दिवशी असलेल्या सभेमध्ये गुंदरनंदी महाराज सांगितले. भट्टारकांनी आता आपली ही कामं कशी करावी, कसा हे समाज चालवावा, कशी मंदिर आणि मंदिरचे ट्रस्ट कसे चालवावे, एक काही घटना घडली तर प्रत्येक भट्टारकांनी वेगवेगळी प्रतिक्रिया व्यक्त करण्यापेक्षा तुम्ही ऑनलाईन बैठक घ्या, तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन बसा, चर्चा करा. आणि फक्त देवेंद्र कीर्ती महाराज ते प्रवर्तक म्हणून आहेत, ज्याला काय म्हणतो पक्षाच्या हा प्रवक्ते असतात, त्याप्रमाणे फक्त देवेंद्र कीर्ती महाराजांनीच समाजाला हे सांगायचं, ते मंथन बाकीचं आत तुम्ही करायचं, कुणीही अशा पद्धतीची प्रतिक्रिया करायची नाही. अण्णा काय झालंय, आपल्या संस्था खूप आहेत असं बसून लेटर पॅडवर आता शिरपूरचं काय चाललंय बघा, अनेक लोकांनी आपापली प्रतिक्रिया द्यायच्या, त्या शासनामध्ये लोक म्हणतात की तुमच्या एवढ्या प्रतिक्रिया येतात, कुठल्यावर आम्ही लक्ष द्यायचं. म्हणून समन्वय समितीच्या लेटर पॅडवर, की ज्या लेटर पॅडवर समाजाच्या सर्व संस्थेची नावं आहेत, अशा लेटर पॅडवरच इथून पुढे पत्रव्यवहार केला जाईल अशी कल्पना मला त्यांनी सांगितलेली आहे. ढीगभर येऊन पडते, काही कळत नाही, काय नाही, आणि वेगवेगळ्या स्वरूपाच्या कुणाला काय वाटतं, कुणाला काय वाटतं, प्रत्येकांना वाटतं, ते होत नाही. सगळे मिळून जे ठरवेल ते आपण करायचं. जे काही धोरण आहे हे धोरण ठरवणारी सेंट्रल बॉडी कुठली तरी निर्माण करणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. याबरोबर आणखी वेगवेगळ्या स्वरूपाची जी कामं आपल्या समोर आहेत ती कामं करण्यासाठीच इथून पुढे आपला वेळ द्यावा असं मी स्वतः ठरवलेलं आहे. मेजर आणीबाणीच्या दृष्टिकोनातून जे काही पॉईंट्स आहेत ते मी काढलेले आहेत, त्याचा आराखडा आपल्या सर्वांना दिला जाईल. त्या आराखड्यामधून जे अर्क निघेल ते आपण करूया. जी काय सिस्टीम निघेल, जे पॅरामीटर निघेल किंवा जी नियमावली निघेल त्या नियमावलीप्रमाणे आपण जाऊया. आता भटारक आपल्या नियमावलीमध्ये चाललेले आहेत. देशामध्ये आता एक अशी दिल्लीला दोन्ही महावीर जयंतीला पहिल्यांदा आत्ता परवा झाली, म्हणजे परवाची जयंतीला 127 साधू आले, 8 आचार्य होते. त्याच्या अगोदरच्या संमेलनाला भगवान महावीरांच्या 83 साधू आणि 8 आचार्य. पहिल्यांदा दिल्लीकरांनी पाहिलं की एवढे साधू एकत्र येऊ शकतात तर देशाचे साधू एकत्र का येऊ शकत नाही? सगळ्यांनी एकही शब्द उच्चारला आहे प्रवचनामध्ये, आपण एक आलं पाहिजे, आपण एक झालं पाहिजे, एक झालं पाहिजे. नुसतं बडवून चालणार नाही. शांतीसागर महाराजांनी अंतिम संदेश सांगितलेला आहे, नुसतं भाकरी म्हणून भाकरी मिळत नाही, त्याने कष्ट केले पाहिजेत, कृती केली पाहिजे तर ते होईल. अशा पद्धतीनं आज <clears throat> साधू वर्गामध्ये देखील एक विशिष्ट स्वरूपाची केंद्रीय बॉडी समन्वयानं 2-4 भिंतीच्या आत बसून त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे आणि त्यांचा उपयोग समाजाच्या उद्धारासाठी विकासासाठी करून घेतला पाहिजे. अशा स्वरूपाच्या सुद्धा काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याही आपण लक्ष जसं ठरेल तसं लक्ष देऊन त्याची कार्यवाही करण्याची आपणाला एक मनामध्ये इच्छा आहे. तर अशा स्वरूपाच्या आणखीन अनेक गोष्टी आपल्या समोर आहेत. वेळ फार झालेला आहे म्हणून आता आपल्या सर्वांचा आभार मानलं पाहिजे. 61ला अण्णा तुम्हीच सगळे 61ची ठीक आहे, अण्णा मगाशी म्हटले आमचे चेअरमन साहेब, 61चे सगळे पदाधिकारी मिळून हे अमृत महोत्सव तयार झाले आणि हे कार्यकर्त्याला एक ऊर्जा द्यावी आणि दुसरे अशामुळे अनेकांना ऊर्जा येईल आणि ती ऊर्जा समाजासाठी, देशासाठी आणि मानवतेशीच काम करेल अशा पद्धतीच्या भावना घेऊनच वीराचार्य बाबासाहेब उदनूर यांनी वीर सेवा दलाच्या माध्यमाचं केडर निर्माण केलेलं आहे. वीर महिला मंडळाचं केडर आहे, पदवीधरांचं आहे, महिला परिषदेचं केडर आहे. ह्या केडरचा उपयोग करून आपण समाजाच्या उद्धाराचं चिंतन केलं पाहिजे.
कारण ह्या लाईन्स सभेच्या सर्व ठरावाची लाईन्स अंमलबजावणी तळापर्यंत करणाऱ्या पंडितांचा वर्ग एकत्र आहे. आता त्यांना सुद्धा सांगून त्या पंडितांच्या केडरमधून सुद्धा रोज आज एक मिनिटामध्ये जगामध्ये आपण जातो तसं पंडितांच्या माध्यमातून आणि केडरमधून आपण एवढी यंत्रणा असून आपण काम का करत नाही, वेळ का देत नाही, हा विषय जो आहे त्याचं चिंतन करून आपण जे ठरवाल त्या ठरवलेल्या सगळ्या गोष्टीमध्ये तन मन धनाने निश्चितच आतापर्यंत काम करत आम्ही आलेलो आहे. तसंच काम पुढे करण्याची आमची इच्छा आहे. आदरणीय आमच्या पत्नी एक कार्यकर्त्या म्हणून आदरणीय म्हणतो मी, 10वी शिकलेली आहे, परंतु डायरेक्शन अण्णा केल्यानंतर एक स्त्री वीर महिला मंडळाच्या माध्यमातून एवढ्या प्रचंड प्रमाणात कार्यातून जे काही उभा केलं ते पत्नी म्हणून नव्हे तर कार्यकर्ता म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहतो, कार्यकर्ता म्हणून आमच्या सुनेकडे मी पाहतो आणि कार्यकर्ता म्हणून मी माझ्या नातवाकडे पाहतो. कारण आज माझा नातू चेअरमन साहेबांना माहिती असेल, सर्व ठिकाणी 18 वर्षाचा आहे पण सर्व साधूंच्याकडे जातो, आनंदानं तिथं सेवा करतो. हे संस्कार आपल्या कुटुंबातले अतिशय गरजेचे आहेत असं मला खुद्द सांगायचं आहे. कारण हे अनुभव माझे आहेत, हे अनुभव तुम्हाला सर्वांना आले पाहिजेत. आज परिस्थिती आपल्या युवकांची काय आहे, सगळ्या युवक कशाला लग्न होईना, वेटिंग खूप आहे आणि ही समस्या आणखी 5 वर्षांना राहिलं तर काय व्हायचं? एकेका गावात 100-100 150-150 मुलं जर अशा पद्धतीने सर्वे काढला तर साधारणतः घरोघरी 15,000 मुलं आज विवाह होत नाही. समस्या खूप आहे आणि हे असंच चालू राहिलं तर आपल्या जैन धर्माचं, जैन समाजाचं काय अस्तित्व राहणार आहे, हा मोठा अशा मोठ्या अनेक समस्या आहेत. या समस्येवर वेळ काढून आम्ही तुम्हाला गोळा केलं पाहिजे, एकत्र केलं पाहिजे असं राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब म्हणतात. आता ही बसण्याची वेळ आहे अण्णा, आता वेळ लावू नका. सगळे आपण जेवढे म्हणून आपण जे आमदार खासदार माजी आजी जेवढे आहेत तेवढे बसा आणि समाजासाठी दक्षिण भारत जैन सभा प्राथमिक स्वरूपामध्ये प्रचंड काम गेल्या 125-26 वर्षापर्यंत करत आलेली आहे. त्याही बॉडीला आपण घेऊन निश्चितपणे काहीतरी समाजाचं जे आपण ठरवणार आहोत चांगलं काम करायचं, परिवर्तनाचं काम करायचं, जे असेल ते काम, पद असो अगर नसो, हेही मी सांगतो तुम्हाला. आज मी गेली 5 वर्षे 4 वर्षे दक्षिण भारत जैन सभेचा कार्यकारिणीचा सदस्य देखील नाही आहे, पण काम कुठलं मी थांबवलेलं नाही. 15 दिवस 15 दिवस जाऊ दे, 8 दिवसाचे रावसाहेब पाटलांचा फोन आला की काम सुरू. समन्वय समितीचा अजेंडा पोचला तर अजेंड्यात काय काय घातलाय आणि कशासाठी घातलाय ते सांगायचं. समन्वय समितीची मीटिंग झाली, मीटिंगमध्ये काय झालं ते इथं येऊन सांगायचं नाही, तिथूनच सांगायचं त्यांना की असं असं अण्णा झालेलं आहे, बरं वाटायचं त्यांना. आणि माननीय भालचंद्र पाटील हे सुद्धा त्याच्यामध्ये सदस्य आहेत, त्यांनी देखील वेगवेगळ्या प्रकारची जी प्रतिक्रिया माझ्यासमोर आली, ताकद येते माणसाला, ताकद येते काम करण्याची. अशी ताकद येण्यासाठी निश्चितपणे आपणाला सगळे लोक एकत्र आणण्यासाठी आपल्या समाजाचं प्रचंड नेतृत्व करणारी ताकदीची माणसं आपल्याकडं असताना आपण आता बसून ते जर ठरवलं तर निश्चितपणे आपले अजूनही श्रावक बंधू भगिनी मुलं मुली त्याची अंमलबजावणी करून अजूनही खूप श्वेतांबरांची मी कथा मी आता सांगत बसत नाही, वेळ फार कमी आहे. सगळ्या श्वेतांबरांना देखील आज जवळ यायचं आहे आणि सगळे मिळून काहीतरी करायची त्यांच्या डोक्यात आहे. ती कल्पना साधारणतः समन्वय समितीमधून गेल्या 30 तारखेला पुढे चाललेली आहे. ती तशीच चालली तर फार सुंदर असं वातावरण या भारताला जैनांच्याकडून होण्या योगदानाच्या बद्दल मिळत जाईल आणि ती मिळत जावं अशी सर्वांची भावना निर्माण होण्यासाठी भगवंत चरणी मी म्हणजे प्रार्थना करतो की आपण आपल्या कोशाला बाजूला ठेवून समाजाचा कोश श्रावक म्हणून जो असतो तो स्वीकारावा अशी विनंती करतो आणि आपल्या कार्यकर्त्याचा सन्मान करण्यासाठी आपण सर्वांनी कष्ट घेतलेले आहेत. अगदी समन्वय म्हणजे कमिटीचे सर्व लोक आणि आपणही आनंदानं आला त्याबद्दल आपल्या सर्वांचं फार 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 असा आभार मानतो. काल माझी 24 तारीख जन्मतारीख होती. गावामध्ये राजू आहेत का? राजू मगदूम हे नवीन तरुण व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वानं मानगावचा चेहरा बदलून टाकलेला आहे. अनेक असे प्रयोग खेड्यामध्ये अशा पद्धतीचा करणारा कार्यकर्ता, त्यांनी काल भरपूर अशा गोष्टी लोकोपयोगीचा शुभारंभ केलेला आहे. अजूनही त्याला आपण खूप असं सहयोग देणार आहोत. तर एक अजून मी गावातून म्हणजे तसा गावात फार कमी असतो, पण गावाच्या सुखदुःखामध्ये अण्णा मी नेहमी असतो, म्हणून गावाने हा माझा सन्मान केला. आपणही ते पाहावं, आपल्या शेजारचं दुःख, समाजाचं दुःख, अनेकांची दुःख ही माझी दुःख आहेत असं जर आपण गृहीत करून गेलो, सन्मान सर्वांचा होईल. सन्मान म्हणजे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान नक्की झाला पाहिजे आणि त्यासाठी म्हणून कार्यकर्त्यांना देखील आपल्या समाजाच्या या व्यासपीठाचा उपयोग करून घेतला पाहिजे. एवढी मोठी व्यासपीठ आहेत आणि कामच होत नाही असं बिलकुल होत नाही. तर अशा ह्या माध्यमातून मानगावच्या सुद्धा सर्व ग्रामस्थांचं मी आभार मानतो. आपले पुन्हा एकदा आभार मानून मी इथं रजा घेतो. जय हिंद.